नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासाला रोज रोज वेगवेगळं काय बनवायचं हा प्रश्न पडला असेल तर उपवासाच्या भाकरीचं पीठ दळून आणलं की एखाद्या भाकरीमध्ये पोट भरतं. तुम्ही ही भाकरी ठेशासोबत किंवा बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी यासोबत खाऊ शकता. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका ताटामध्ये आपण 1 किलो भगर घेतली आहे. मी ही भगर छान चाळून घेतली आहे. त्यामध्ये आपण पाव किलो साबुदाणा टाकायचा आहे. 1 किलो भगरीला पाव किलो साबुदाणा बरोबर प्रमाण आहे. भगरीमध्ये साबुदाणा मिक्स करून घेऊया. साबुदाणा आणि भगर एका डब्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. गिरणीतून छान बारीक दळून आणूया. तुम्ही ही घरी मिक्सरमध्येही काढू शकता, पण गिरणीमधनं आणल्यानंतर पीठ छान बारीक येते. आपण इथे गिरणीतून पीठ दळून आणले आहे. एकदम बारीक मस्त दळलं आहे. याची भाकरी छान होते. भाकरी करायला घेऊया. एका ताटामध्ये 2 कप भगरीचं पीठ टाकायचं आहे. छान असं चाळून घ्यायचं आहे. चाळलेल्या पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे पाणी टाकून पीठ आपण भिजून घेऊया. थोडे थोडे पाणी टाकून पिठाचा छान उंडा तयार करून घ्यायचा आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. भाकरी छान तयार होते. उंडा छान मळून झाला आहे. गोल तयार करून घ्यायचा. पोळपाटावर थोडेसे पीठ टाकून भाकरी थापून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात भाकरी उलत नाहीये. तुमच्या इतपत जाड किंवा बारीक थापायची आहे.
भाकरी छान थापून झाली आहे. तव्यावर टाकूया. भाकरीला थोडेसे पाणी लावून घेऊया. पाणी लावल्यानंतर खालची बाजू छान पचू द्यायची आहे. उलथून घेऊया. खालची बाजू छान भाजली आहे. भाकरीला छान पापुडा यायला सुरुवात झाली आहे. मस्त फुगायला लागली आहे. दोन्हीही बाजूनी भाकरी छान भाजून झाली आहे. अशी मऊसूत तयार झाली आहे भाकरी. एका ताटामध्ये काढूया. भाकरीसोबत खाण्यासाठी ठेचा तयार करूया. त्याच तव्यावर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. थोडंसं तेल टाकून मिरची छान भाजून घ्यायची आहे. मिरची थोडीशी भाजल्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे मिरची दोन्हीही छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे मिरची छान भाजून झाली आहे. थंड झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये टाकूया. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. ठेचा कुटून घ्यायचा. मिक्सरमधूनही काढू शकता. खलबत्त्यामध्ये ठेचल्यानंतर ठेच्याची चव छान येते.
ठेचा आपला छान तयार झालेला आहे. तव्यावर टाकूया. थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान परतायचं आहे. ठेचा छान परतला आहे. एका प्लेटमध्ये काढूया. तर आजची उपवासाची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.